कोरोनाच्या काळात आपला वाढदिवस साध्या पद्धतीने आनंदोत्सव साजरा न करता, केक न कापता साजरा केला आहे. प्रभाग क्रमांक 114 भाजपच्या नगरसेविका रवीना अमर माळी यांनी. नगरसेविका रवीना अमर माळी यांनी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून संदीप माळी, अमर माळी, परिवहन समिती सदस्य प्रसाद माळी यांच्या सौजन्याने मोफत आरोग्य तपासणी शिबिर व कोरोना अँटीजन टेस्ट शिबिर आज आयोजित केले होते. कल्याण डोंबिवली विभागात कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव रोखण्यासाठी धारावी पॅटर्न राबवण्यात येत आहे. त्याचबरोबर झिरो मिशन अंतर्गत कोरोनाचा नायनाट करण्यासाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या मिशनलाही चांगला प्रतिसाद मिळत आहे. सध्याच्या कोरोना महामारीच्या प्रादुर्भावाचे गांभीर्य लक्षात घेता सामाजिक जाण ठेवून त्यांनी त्यांचा वाढदिवस साजरा न करता मोफत आरोग्य तपासणी शिबिर व अँटीजन शिबिराचे आयोजन केले होते. सदरील कॅम्पला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सदरील कॅम्प कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सहाय्याने आयोजित केला होता. डॉक्टर जितेंद्र पवार यांच्या क्लिनिकमध्ये सर्दी, ताप, खोकला असणाऱ्यांना मोफत डॉक्टर जितेंद्र पवार यांनी तपासणी करून उपचार केले. आपले कुटुंब आपली जबाबदारी ह्या अभियानाअंतर्गत आयोजित कोरोना महामारीच्या पार्श्वभूमीवर नागरिकांना टेस्ट करणे सोयीचे व्हावे, प्रभाग कोरोनामुक्त व्हावा यासाठी कोरोना अँटीजन टेस्ट कॅम्पचे आयोजन केले होते. भारतीय जैन संघटना तसेच NCA संघटनेच्या माध्यमातून हा कॅम्प राबवण्यात आला. Reporter Tanmay Bhosale, MediaPlus.
इथं फ्री अँटीजन टेस्ट ठेवली गेलेली आहे. शिवाय मोफत हे चाचणी पण करण्यात येत आहे. मेडिसिन पण फ्री ऑफ कॉस्ट दिले जातात पेशंटला. आपल्या इकडं भरपूर पेशंट आहेत सध्या, त्यामुळे आम्ही हा जो कॅम्प ठेवलेला आहे तो कुठल्याही लोकांसाठी फ्री ठेवलेला आहे. कोणी येऊन त्या संधीचा फायदा घ्यावा ही नम्र विनंती.
मी अमर माली, प्रभाग क्रमांक 114, सौ रवीना अमर माली यांच्या वाढदिवसानिमित्त आज दिनांक 5/10/2020 रोजी वार सोमवार आरोग्य मोफत तपासणी आपल्या इथे भोपर कमान येथे डॉक्टर जितेंद्र पवार यांच्याकडे ठेवण्यात आलेली आहे. तरी प्रभागातील सर्व नागरिकांनी याचा लाभ घेत आहेत. तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिकातर्फे अँटीजन टेस्ट मोफत ठेवण्यात आलेली आहे जय मल्हार मिनी हॉलला. तरी नागरिकांनी मोठ्या संख्येने इथे लाभ घेतलेला आहे. तरी नागरिकांचे खूप खूप आभार.